सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कराड येथील नवीन उड्डाणपुलाचे काम गेल्या तीन महिन्यांपासून ठप्पच. कराडमधील नागरिकांसह व्यापारी, वाहनचालक त्रस्त. पुणे बंगळुरू महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम मागील अडीच वर्षापासून सुरू आहे. या कामाचा एक भाग म्हणून कराडजवळ नवीन उड्डाणपूल उभारण्यात येत आहे. मात्र कोल्हापूर नाका परिसरातील या उड्डाणपुलाचे काम मागील तीन महिन्यांपासून ठप्पच आहे. या ठिकाणी अद्याप अकरा सेगमेंट बसवण्याचे काम बाकी आहे. कराड येथील आमदारांच्या सूचनेलाही ठेकेदाराकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहे. आत्ताच्या काळात खासदार, आमदार, प्रशासनाला किंमत राहिली आहे का, असा प्रश्न यामुळे जनतेला पडला आहे. बोगस मतदानाविरोधात कराड येथे गणेश पवार यांची उपोषणाचा सातवा दिवस. कापिल व गोळेश्वर येथे बोगस झालेल्या बोगस मतदारांवर गुन्हा दाखल करा व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी गोळेश्वर ग्रामपंचायतीचे माजी सदस्य गणेश पवार यांनी चौदा ऑगस्ट पासून तहसील कार्यालयात आमरण उपोषण सुरू केले आहे. बुधवारी उपोषणाचा सातवा दिवस होता. त्यांची प्रकृती खालावली आहे. प्रशासन मात्र आंदोलनाबाबत गंभीर नसल्याचे चित्र दिसून येत आहे. फलटणकरांना गणेशोत्सवात डीजे नकोच. पोलीस सर्वेक्षणात नागरिकांची भूमिका स्पष्ट. चौऱ्याहत्तर टक्के नागरिकांचा थेट विरोध. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर फलटण शहर पोलिसांनी केलेल्या एका महत्वपूर्ण सर्वेक्षणात फलटणकरांनी डीजे संस्कृतीला ठामपणे नाकारले आहे. शहरातील शांतता, सुव्यवस्था आणि ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी डीजे हवा की नको या प्रश्नावर तब्बल चौऱ्याहत्तर टक्के नागरिकांनी डीजेला थेट विरोध दर्शवला आहे. गेल्या काही वर्षांपासून गणेशोत्सवात डीजेमुळे होणारा ध्वनी प्रदूषण, रुग्णालयातील रुग्णांना होणारा त्रास आणि अपघाताची वाढती शक्यता यामुळे सुज्ञ नागरिकांमध्ये विरोधाची भावना वाढत आहे. याउलट ढोल, ताशा, लेझिम, झांज पथक यासारखे पारंपरिक वाद्ये उत्सवाला एक पारंपरिक आणि मंगलमय स्वरूप देतात, ही भावना या सर्वेक्षणातून प्रकर्षाने समोर आली आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंत्यासह मदतनीस कराड येथे लाचलुचपतच्या जाळ्यात. जिल्हा परिषद बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंत्यासह मदतनीस कराड येथे लाचलुचपतच्या जाळ्यात अडकले. केलेल्या कामाच्या एकूण पाच टक्के आणि क्वालिटी कंट्रोल तपासणीसाठी चोवीस हजार रुपये अशी लाच त्यांनी मागितली होती. ही लाच घेताना त्यांना अटक करण्यात आली. प्रशांत आनंदा बावधनकर वय पंचेचाळीस राहणार सोनगाव तर्फ सातारा आणि शिवाजी जाधव वय सत्तावीस राहणार मसूर अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. गावोगावी आपल्या सरकारमधील सेवा ठप्प. ग्रामपंचायतींना मिळेना आयडी, नागरिकांना बसतोय फटका. आपले सरकार सेवा केंद्रांना महा ऑनलाईन आयडी न मिळाल्यामुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमधून विविध दाखले देण्याचे कामकाज ठप्प झाले आहे. जिल्ह्यात एक हजार चारशे ब्याण्णव ग्रामपंचायती आहेत. यामध्ये आठशे अकरा आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात आले आहे. येथे महाऑनलाईन आयडी मिळत नसल्यामुळे कामकाज ठप्प झाले आहे. यामुळे नागरिकांच्या दैनंदिन मिळणाऱ्या दाखल्यांवर परिणाम झाला आहे. सातारा जिल्ह्यात पूरस्थिती कायम, पावसाची संततधार सुरू. सातारा जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणांमधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात केला जात आहे. यामुळे पूरस्थिती कायम असून प्रमुख नद्यांवरील तब्बल अकरा पूल पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. पाच घरांची पडझड झाली असून जिल्हा प्रशासनाने खबरदारीचे उपाययोजना करत एकशे एकोणतीस कुटुंबांमधील तीनशे एकसष्ट लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले आहे. बँकांनी जिल्ह्यात पीक कर्ज वितरणाचे उद्दिष्ट पूर्ण करावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील. जिल्ह्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पीक कर्ज वितरणाचे तीन हजार कोटींचे उद्दिष्ट असून जुलै अखेर दोन लाख एकोणपन्नास हजार खातेधारकांना खरीपसाठी अठराशे बारा कोटी रुपयांचे कर्ज वितरित करण्यात आले. पीक कर्ज वितरणाचे जिल्ह्याचे उद्दिष्ट शंभर टक्के पूर्ण करावे असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जिल्हा अग्रणी बँक आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी ते बोलत होते. साताऱ्यात आरटीओ वाहतूक पोलिसांकडून रिक्षा चालकांची तपासणी. सातारा शहरात ठिकठिकाणी बुधवारी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत वाहतूक विभाग आणि आरटीओ विभागाने मोहीम करून रिक्षा चालकांची तपासणी करत झाडाझडती घेतली. सुमारे सत्तर वाहने तपासून दोषींवर कारवाई करण्यात आली. दोन दिवसांपूर्वी रिक्षा चालकाने महिला पोलिसाला फरफट नेल्याने त्याबाबतची संतापाची लाट निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर सातारा वाहतूक विभाग व आरटीओने तपासणी करत वाहन चालकांची झाडाझडती घेतली. एकंबे तालुका कोरेगाव येथे विजेच्या धक्क्याने शेतकऱ्याचा मृत्यू. एकंबे तालुका कोरेगाव येथे खोक नावाचा शेत शिवारात विद्युत मोटार बंद करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली. या घटनेची नोंद कोरेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. जगन्नाथ अण्णा चव्हाण वय एकसष्ट ठार झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. वडूज बस स्थानकाला तळ्याचे स्वरूप. खटाव तालुक्यातील वडूज परिसरात गेले दोन दिवस संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर बस स्थानकातील पाण्याचा निचरा होत नसल्याने त्या ठिकाणी तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे प्रवाशांच्या अतोनात हाल होत असत. बुधवारी सकाळी दहिवडी कराड एसटीच्या चालकाने गाडी पूर्णतः पाण्यात उभी केली होती. त्यामुळे प्रवाशांनी एसटी चढायचे कसे असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला होता. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.